जागतिक गुंतवणूकदारांसोबत भागीदारी वाढवून गुंतवणूक, नवकल्पना आणि औद्योगिक विकासाच्या माध्यमातून महाराष्ट्राला भारताचे उद्योगाचे विकास केंद्र बनवण्याचा निर्धार, उदय सामंत यांचं वक्तव्य. महापालिकेत निवडून आलेल्या उमेदवारांचा अजित पवार करणार सत्कार. यावेळेस खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे देखील राहणार उपस्थित. अजित पवार नवनिर्वाचित नगरसेवकांची घेणार बैठक. पुण्यातील बारामती हॉस्टेलमध्ये होणार बैठक. अजित पवार देणार नगरसेवकांना कानमंत्र. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची तयारी सुरू. जिल्हा परिषदांसाठी बासष्ट गट आणि पंचायत समितीच्या एकशे सव्वीस जागांसाठी भाजपकडून नऊशे पन्नास उमेदवार इच्छुक. छत्रपती संभाजीनगर येथे वंचितच्या कार्यालयासाठी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी उमेदवारांची गर्दी. मुलाखतींना इच्छुकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वित्झर्लंडच्या युरिकमधील लाडक्या बहिणींनी केलं मुख्यमंत्री फडणवीसांचं स्वागत. भारत मातेच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषानं दुमदुमून निघाला परिसर. पंतप्रधान मोदींप्रमाणेच फडणवीसांचं परदेशात स्वागत. फडणवीसांचा प्रवास दिल्लीतील सर्वोच्च पदासाठी सुरू, संजय राऊतांचं ट्विट करत वक्तव्य. चिपळूणचे भाजप पदाधिकारी मंदार कदमांवर पॉस्को अंतर्गत कारवाई. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून पोलिसांकडून कारवाई. लग्नाचं आमिष दाखवत शारीरिक संबंध ठेवल्याचा मुलीचा आरोप. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची घेतली भेट. नागपुरात एका कार्यक्रमासाठी आल्या असताना गडकरींच्या निवासस्थानी घेतली भेट. राऊतांना झोपून उठल्यावर एकच काम, सकाळी उठायचं आणि फक्त आरोप करायचे, चंद्रशेखर बावनकुळेंचा राऊतांवर टोला.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.